खूप भारी होतात हे पराठे, तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असेल चॅनल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, कशा आहात? माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे नवीन रेसिपी. त्याकरता मी इकडे ही मेथी घेतलेली आहे, छान अशी स्वच्छ धुवून नीट करून पान पानं असे काढून घेतलेले आहेत. आणि इकडे मी घेतलेला आहे अद्रक लसूण पेस्ट, हळद, ओवा घेतलेला आहे, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. इथे घेतलेले आहे तीळ मी, इथे हे घेतलेलं आहे मी हे ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि हे बेसन पीठ, दोन्ही अर्धा अर्ध घेतलेलं आहे, ज्वारीचं पीठ आणि गव्हाचं पीठ तेवढंच. आणि एक छोट्या वाटीनं वाटीवर बेसन पीठ घेतलेलं आहे. पूर्ण हे मिक्स करून घेऊ आणि पूर्ण हे तीळ टाकून घेते यामध्ये. आता पूर्ण हे लसूण पेस्ट, लाल तिखट, मीठ पूर्ण यामध्ये मी टाकून घेते आणि पूर्ण मिक्स करून घेते असं हाताने. आपण करणार आहोत ह्याचे मेथीचे धपाटे किंवा थालीपीठ म्हणू शकता, पराठे म्हणू शकता. अशी मुलं भाजी खात नसेल तर या पद्धतीने आपण त्यांना खाऊ घालू शकतो. खूप मुलं आवडीने खातात अशा पद्धतीने केला तर. यामध्ये मी ही मेथी टाकून घेणार आहे. आणि पूर्ण मी मिक्स करून घेते. दोन जुड्या मी मेथी स्वच्छ करून घेतलेली आहे. त्याला पूर्ण एकजीव करून घेऊ, असं मिक्स करून हातानेच मिक्स करायचं म्हणजे पूर्ण एकजीव होईल. अशा प्रकारे मी याचा घट्ट गोळा असा बनवून घेते. थोडं थोडं नंतर पाणी टाकू लागेल तसं आणि गोळा तयार करून घेऊ.
मस्त असं पीठ मळून झालेलं आहे. थोडंसं यावरती मी तेल टाकून आणखी थोडंसं मळून घेते. थोडं थोडं पाणी करून टाकून मळून घेतलेलं आहे मी. परत आणखी याला आता तेल टाकून हे असं मळून घेते छान. याचे बनवू आपण पराठे. आता इकडे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि इकडे कपडा घेतलेला आहे कॉटनचा, हा ओला करून घेतलेला आहे. आणि हा छोटासा गोळा यावर असं टाकून घ्यायचा आणि असं थापून घ्यायचा. कपडा कॉटनचाच पाहिजे, दुसरा चालत नाही. किंवा तुम्ही प्लास्टिकवर पण करू शकता. प्लास्टिकवर केल्यानंतर हाताने टाकावं लागेल. मी असाच कपडा धरून वर तव्यावर टाकता येते कॉटनचा कपडा घेतला तर, नाहीतर तव्याला गरम तव्याला कपडा चिटकायची शक्यता असते दुसरा कोणता घेतला तर पॉलिस्टर. त्यामुळे असं पाणी लावलं हाताला असं थापून घ्यायची. तुम्हाला मागे पण मी कद्दूचे थालीपीठ पण दाखवले, त्या प्रकारेच हे पण असे थापून घ्यायचे मस्त असे. प्रकार एकसारखा असं चौकून पूर्ण एकसारखा असं थापून झालेला आहे थालीपीठ. यावर असं गोल करून घेऊ, नाही केलात तरी पण चालेल. याला वर असं तेल लावून घेऊ. तुम्ही तेल लावून लावून पण थापू शकता. आमची गावाकडची पद्धत आहे, पाणीच लावून थापतो आम्ही. तेलाने पण छान होते असं थापल्याने. तिकडे तव्यावर तेल टाकून घेऊ. छान तवा गरम झालेला आहे. तर यावर हे थालीपीठ टाकून घेऊ अशा प्रकारे. असं टाकल्यानंतर कपडा असा हा चिटकत नाही तव्याला, म्हणून कॉटनचाच कपडा घ्यायचा. परत याला या कपड्याला पाणी लावून असं आणखी परत दुसरा पराठा पण त्याच प्रकारे थापून घेते. याला आता तेल टाकून घेऊ दोन्ही बाजूने. पराठा आपला एका साईडने हे झालेला आहे, आता पलटून घेऊ याला. या बाजूने पण असं तेल टाकून घेऊ आपण. मस्त असा दोन्ही बाजूने खरपूस असा छान भाजून घेऊ. बाजूने पण छान असा शेकलेला आहे आपला पराठा, दोन्ही बाजूनी छान भाजलेला आहे. आता काढून घेऊ. दुसरे पण मी असं पूर्ण बनवून घेते आता.
पाहू शकता पूर्ण माझे पराठे बनवून झालेले आहेत. तर खूप छान आणि खूप टेस्टी होतात हे आणि लहान मुलांना पण खूप आवडतात, लहान मोठ्यापासून सर्वांनाच आवडतात हे. किती मऊ झाले पाहू शकता है ना. अशा प्रकारे तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवीन असेल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.